अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला चालू करते. तर 2 जुलै रोजी योगिनी एकादशी आलेली आहे. या एकादशी दिवशी आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापातून मुक्ती देण्यासाठी हे व्रत आपल्याला करायचे असते. महिन्यातून 2 एकादशी येतात, म्हणजेच 365 दिवसांमध्ये 24 वेळा आपल्याला एकादशीचा उपवास करावा लागतो. अधिक मास आला तर त्या वर्षी 2 एकादशी जादा जोडल्या जातात आणि त्या 26 होतात. दर महिन्यात येणाऱ्या एकादशीचे वैशिष्ट्य हे वेगवेगळे असते व नावसुद्धा तिचे वेगवेगळे असते. ज्येष्ठ महिन्यात निर्जला आणि योगिनी एकादशी येते. त्यापैकी निर्जला एकादशी ही झाली. आता 2 जुलै रोजी योगिनी एकादश आहे. एकादशी व्रताचे फायदे आपल्याला माहितीच आहे. योगिनी एकादशीचे महत्त्व, कथा आणि हे व्रत केल्याने होणारे फायदे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर योगिनी एकादशी सर्व पाप दूर करते आणि व्रत करणाऱ्या कुटुंबातील व्यक्तींना आनंद देते. या व्रतामुळे सर्व प्रकारचे उपद्रव्य नाहीसे होतात आणि आयुष्यात आनंद मिळतो. योगिनी एकादशीचे व्रत केल्यास समृद्धी प्राप्त होते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने 1000 ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखे पुण्य मिळते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश मिळते. असे म्हणतात की या व्रताच्या परिणामामुळे एखाद्याकडून मिळालेल्या शापातूनही मुक्तता मिळते. ही एकादश सर्व रोग आणि आजार नष्ट करते. असे म्हटले जाते की सुंदर स्वरूप, गुण आणि प्रसिद्धीही मिळते. तर योगिनी एकादशीच्या व्रताबरोबर या व्रताची कथा ऐकल्यानेही आपल्या आयुष्यातील पापांचा नाश होतो असे मानले जाते.
तर योगिनी एकादशीची कथा. अलंकापुरीचा राजा अक्षयराज कुबेर यांच्याकडे होम नावाचा एक माळी काम करायचा. त्या माळ्याचे काम म्हणजे दररोज भगवान शिवाची पूजा करणे, मानस सरोवरावरून फुले आणणे. एके दिवशी तो आपल्या पत्नीबरोबर फिरायला गेला असल्यामुळे त्याला फुले आणायला उशीर झाला होता. तो उशिरा कुबेराच्या सभेला पोचला. त्यामुळे रागवलेल्या कुबेराने त्याला कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला. या शापामुळे होम माळी इकडे तिकडे भटकत राहिला आणि भटकत असतानाच मार्कंडेय ऋषीच्या आश्रमात पोचले. योगाच्या सामर्थ्याने ऋषीने त्याच्या दुःखाचे कारण जाणून घेतले व त्याला सांगितले की जर तुम्ही योगिनी एकादशीचे व्रत केले तर तुम्हाला शापातून मुक्तता मिळेल. माळीने योगिनी एकादशीचे व्रत विधिवत पाळले आणि व्रताचा परिणामी होम मायाचा कुष्ठरोग संपला. अशा प्रकारे ही मायाची कथा आहे. त्याचबरोबर हे व्रत करत असताना हे व्रत कसे करावे, व्रताचा विधी. या व्रताच्या दिवशी इतर एकादशीप्रमाणे दोन्ही वेळेस उपवास करून भगवान विष्णूंची उपासना करावी. त्यांना तुळस व कमळ व्हावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किंवा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. दुसऱ्या दिवशी भगवान विष्णूंना नमस्कार करून व्रत पूर्ण करावे आणि उपवास सोडावा. शक्य असल्यास यथाशक्ती दानधर्म करावा. त्याने एकादशीचे पुण्य दुप्पट मिळते. असे हे व्रत सर्व दुःख, दैन, दारिद्र्य दूर करणारे ठरो अशी भगवान विष्णूंच्या चरणी प्रार्थना करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.